मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आपली ग्रामपंचायत होती आणि कशी होती ती तुम्हाला माहिती आहे. आपण नगरपंचायत खास बाब म्हणून करून घेतली. त्या टायमाला शापूर आणि आपली बरोबरची नगरपंचायत आहे. तुम्ही सगळेजण तुमची नाती गोती शापूरला जाता येता. शापूर आणि आपण ही आपल्याकडे आहे ना ती शिवसेनेकडे आहे. शापूरच्या प्रगतीमध्ये गाडीचाही बदल झाला नाही. त्यांचा हायवे पण आहे, रेल्वे पण आहे आणि नगरपंचायत पण आहे, पण प्रगती नाही. पाहिजे त्या पाण्याची योजना अजूनही मार्गी लागते, दरवर्षीला बातम्या ऐकतो पण होत नाही. आता आपली दुसरी योजना आपली आता आपण मंजूर झाली, त्याचं टेंडर झालं, त्याचं लवकरच काम सुरू करायचे आहे. साधारण एक दीड दोन महिन्यामध्ये त्याचं काम सुरू करायचे. आता ती योजना जर झाली तर भविष्यामध्ये मुरबाडला किमान शंभर वर्ष पाण्याला कुठं हात पसरायची गरज नाही. कमीत कमी शंभर वर्ष पाण्याला कुठं हात पसरायला. त्याला दुसरा आपण पर्याय करतो, बागेश्वरीला पण आपण तिथं चांगल्या प्रकारचा करतोय. मी आता त्या दिवशी ज्या दिवशी दुसरं काम डेव्हलपमेंटचं सुरू केलं, आता पर्यटनाचं आपण त्या ठिकाणी आपण तो खोलीकरण करण्याचा एक मोठा प्रयत्न आपण करतोय आणि पाण्याचा साठा आपल्या बागेश्वरीचाच वाढवतोय. शिरवली आणि बागेश्वरी ही दोन्ही जर हे झाली तर कितीही लोकसंख्या आपली वाढली तरी आपल्याला कमी पडणार नाही. अशा प्रकारचं एक चांगलं चित्र आपण मुरबाड शहराच्या बाबतीत केले आणि त्यामुळेच वाढ होणार आहे. ते होता होता आपण सगळे रस्त्यांचं जाळं सुद्धा जोडलं, हे केलं. इतरही कामांच्या बाबतीमध्ये केवळ शहराचा नाही तर आजूबाजूचा पण शैक्षणिक भागाचा विचार केला. आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या भागामध्ये कुठेही उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठल्या सुविधा नव्हत्या. त्यासाठी आपण बापसाईला महाजन इन्स्टिट्यूट म्हणून तयार केलं. त्याला तो मित्र होता, त्याला तिथं जागा दिली आणि त्यांनी त्या ठिकाणी सगळ्याचे
आणि आपल्या मुरबाडमध्ये सुद्धा त्या मुलांना आपल्या
त्या प्रमाणात त्यातला फायदा व्हायला लागला. लोक ठाण्याशिवाय आपल्या मुलांना नव्हतं.
कॉलेज
नंतर आणि
घेतलं, गोल्डीचं झाल्या झाल्या आपण म्हशाला लॉ कॉलेज घेतलं.
आता
त्यामुळे
आणि त्यामुळं लॉ कॉलेज सुद्धा आज म्हशाला झालं आणि म्हशाचा त्याचा फायदा आज आपल्या तालुक्यातली मुलं लॉला जायला लागली. की चांगल्या प्रकारचं शैक्षणिक बाबतीमध्ये होत असताना अजूनही एक नवीन आता आपण प्रस्ताव टाकलेला आहे आणि ती एजन्सी सुद्धा एक खूप चांगली मिळाली मला, ट्रक आहे मोठा, त्यांनी पोटगावला जागा घेतलेली आहे. त्या पोटगावच्या जागेवर या वर्षी मेडिकल कॉलेजचा आपण आराखडा करतोय. मेडिकल कॉलेज जर मुरबाडला झालं, हे कधी कोणी सांगितलं नाही आणि कोणी सांगायची गरज पण नाही.
त्याचं काम आता त्यांनी प्रस्ताव टाकलाय.
आणि मेडिकल कॉलेजचा पहिल्यांदा B M S, B H M S याचा तर माझा अंदाज आहे की एक वर्षाच्या आत ते सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. पण वर सुद्धा पूर्ण अगदी उच्च मेडिकलच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील अशा प्रकारचं मोठी कॉलेज त्या ठिकाणी त्याचा जॉईन करतो आपण. त्या ठिकाणी आपण ज्याला कॉलेज जर मेडिकल कॉलेज हे करत असेल तर त्यासाठी तिथं हॉस्पिटलचं काम आता अगोदर सुरू करायला सांगितलं. किमान शंभर बेड हॉस्पिटल त्या मेडिकल कॉलेजला मान्यता लागतं. कोटगावला आता शंभर बेडचं हॉस्पिटल करतोय, शंभर बेडचं हॉस्पिटल होईल आणि मग मेडिकलचा प्रस्ताव आपला मंजूर होणार. पण त्याच्यात दुसरं बी एम एस वगैरे आता जी मुलं आपली बाहेर जातात किंवा मुली जातात त्यांना जाण्याची गरज लागणार नाही आणि ताबडतोब ते काम सुरू करतोय आता. ते झाल्या झाल्या शंभर बेडचं हॉस्पिटल झाल्यानंतर मेडिकल कॉलेज सुद्धा आपलं मार्गी लागेल. चंद्रकांत दादांनी आपलं मुरबाडचं नाव त्याच्यामध्ये आराखड्यामध्ये घेतलंय आणि चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये मेडिकल कॉलेज झालं, शिक्षणाच्या बाबतीत समृद्ध आलं, हे आपल्यासाठी खूप मोठं. केवळ तेच नाही तर नर्सिंगचे कोर्स हे सुद्धा आता आपण एक सेंटर उभं करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त मुली या आपल्या त्या ठिकाणी. आवाज आहे तसा. मुलींसाठी आपण खूप मोठ्या प्रमाणात नोकरीची संधी नर्सिंगच्या माध्यमातून ए एन एम वगैरे या सगळ्या त्या माध्यमातून करतोय, जेणेकरून आपल्या मुलींना सुद्धा त्याचा चांगला उपयोग व्हावा. असे खूप चांगल्या प्रकारचा मॉडेल मुरबाडचं करतोय आपण. त्याबरोबर काचेचा स्कायवॉक कितीतरी जणांनी सांगितलं, माझ्यावर टीका पण केल्या बऱ्याच जणांनी, मला वाटतं अनिलने पण केली, काय होणारच नाही, नाही का? सगळे सांगत होते काय चॉकलेट दिलाय, अरे पण चॉकलेट कुठून आणला तर तो त्यांना माहिती. त्यांनी आयुष्यात कधी काचेचा स्काय वॉक काय हे कोणालाच माहित नाही, त्याने टीका करावी म्हणजे लाज वाटण्यासारखं मला वाटत होतं. यांनी कधी आयुष्यात पाहिलं पण नाही तर काय असतंय ते. मी आमदार असताना चायनाला गेलो, चायनाला गेलो होतो आणि चायनाला जगातला सगळ्यात मोठा आहे, एकशे बारा मीटरचा आहे. त्या ठिकाणी गेलो मी, त्याच्यावर चालताना मी अंग टाकून दिलं, तुला आता मेलोच. ते थरथर थरथर त्या काचा उडून ते एकदम अवघड आहे तुम्हाला सांगतो. आणि दरी खाली असं वाटतंय का काच तुटल्या, फार मजबूत असते, त्याला काही धोका नसतो, पण मनाला एक भीती वाटली आणि मी अंग टाकून दिलं. मला असं डोळे मिटून बाहेर काढलं. मी आलो बाहेरून पाहिलं, फोटो घेतले आणि मनात आलं तिथं की आपण मालशेजला करू. कोणी मला सांगितलं म्हणून मी त्यांच्याकडून त्याची माहिती घेतली चॅनल, माझ्याबरोबर काही दुसरे पण आमदार होते.
ती माहिती घेतली आणि आपला सर्वे करावा लागला. सर्वे केला, त्याची सगळी पॉझिटिव्ह जे गरज असते दगडाची, तो दगड चांगला आहे आपला, चायनापेक्षा चांगला आहे, त्यामुळे तो मजबूतीकरणाला सुद्धा हे झालं व्यवस्थित. त्याच्यानंतर काय झालं सांगतो तुम्हाला, तो आपला पश्चिम घाटमध्ये भाग येतो बरोबर. पश्चिम घाटची परवानगी मिळायला अडचणी निर्माण झाल्या. तो प्रस्ताव व्हायला होता, सरकार बदलले, सरकार बदलल्यामुळं पाच वर्ष मागची फुकट गेली आणि योगायोगाने सरकार पुन्हा आपलं आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अजितदादा अजितदादांनी मुरबाडच्या इतिहासातला पहिल्यांदा अर्थसंकल्पामध्ये आजपर्यंत मुरबाडचं कधीही नाव अर्थसंकल्पाच्या अर्थमंत्र्यांनी उल्लेख केलेला नाही, पहिल्यांदा झालं. प्राचीनच्या स्कायवॉकचं त्यांच्या भाषणामध्येच अर्थसंकल्पामध्ये सांगून मुरबाडचं नाव पूर्ण महाराष्ट्रातला ते बोललं आणि आपला त्यामुळे आता ज्यांनी ज्यांनी टीका केली त्यांना ते आता कुठेतरी आता वेळात जाऊन बसला, कोणी बोलत नाही आता, कारण तोंड बंद झाली त्यांनी. तरी सुद्धा काहींच्या मनात अजून शंका जर असतील तर त्यांना माहित नसेल तर ती प्रोसिजरच एवढी पुष्कळ आहे की आता फॉरेस्टची जागा आपल्याला आपण बदली घेतली, त्याचा प्रस्ताव जाईल, त्याच्यात पश्चिम घाटचा जो प्रस्ताव आहे तो इथून सगळा आता फॉरेस्ट कडून जाईल, तो दिल्लीपर्यंत जाईल आणि त्याला ती जागा आपल्याला सुप्रीम कोर्टाकडून त्याची मान्यता घ्यायला लागते. कारण त्याचा मला भाजीमालातला मी ज्यावेळेला फ्युनिक्युलर आणली त्या टायमाला असंच झालं होतं, पण मी आमदार असताना सुरू केलेली फ्युनिक्युलर अजूनही झाली नव्हती, अठरा वर्ष झाली त्याला. ती आता एक पाच सहा महिन्यापूर्वी मार्गी झाली, ती पण परत मलाच करावं लागली. आणि म्हणून एक चांगल्या विचारातून ते होतंय. पण मी करताना सुद्धा असं केलंय, चायनाचा एकशे बारा फुटाचा आहे आणि आपला जवळजवळ करतोय आपण तो एकशे बेचाळीस फुटाचा. जगामध्ये सगळ्यात मोठा जर स्कायवॉक असेल तर तो आपल्या माळशेज घाटातला असेल आणि महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगाच्या नकाशावर आपल्या मुरबाड माळशेजचं नाव गेलं. हे सोपं काम नाही. आणि तुम्हाला सांगतो, एवढी रहदारी वाढेल की पर्यटनाचा तालुका म्हणून आपल्या या ठिकाणातून खूप मोठा दर्जा त्यामुळे मिळाल्यामुळे आजूबाजूला सुद्धा आपला त्याचा चांगला फायदा होतो.
Hello hello hello.
रोजगार रोजगार आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. आपण आता मग तिथं थांबलो नाही. आता एमटीडीसीचं वर जे रूम आहेत किंवा हॉटेल आहेत ही जुन्या पद्धतीची आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण त्याचा एक नवीन प्रस्ताव केला.
आणि थ्री स्टार त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं एकशे वीस रूम हॉटेल वेगवेगळ्या प्रकारची, आणि विशेषतः हल्ली अशा प्रकारची फॅशन आहे लोकांची की चांगल्या ठिकाणी कुठेतरी जावं आणि त्या ठिकाणी लग्नांचा कार्यक्रम करावा. लग्नांच्या हॉल पासून तर सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी करतोय. त्याला किमान शंभर कोटी रुपये मंजूर झालेत आपल्याला आणि त्याचा पण प्रस्ताव केलाय आपल्या बदलापूरचेच आर्किटेक्ट एम टी डी सी ला दिले. एवढ्या मोठ्या प्रमाणातलं ते काम होऊन जाईल का तो भाग अख्खा आणि आपली रहदारी अशा प्रकारे जोडली जाईल की त्याला कुठेही कमी पडणार नाही आणि रोजगार आपोआप वाढेल. तालुक्याची.